आपण गेवराई येथील जिल्हा रुग्णालयामध्ये आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की गेवराई तालुक्यातील केकतपांगरी येथील एका 26 वर्षीय तरुणाने आज पहाटे ST प्रवर्गात सामावून घेण्यासाठी स्वतः आत्महत्या केलेली आहे आणि या ठिकाणी बंजारा समाज आक्रमक झालेला आहे. बंजारा समाजाचे नेते या ठिकाणी P.T. Chavan, प्राध्यापक P.T. Chavan या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सरांकडून सविस्तरपणे या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. सर, तरुणाने आज बंजारा समाजाच्या तरुणाने, 26 वर्षाच्या तरुणाने आत्महत्या केली आहे. यामागचं काय कारण आहे? कशामुळे आत्महत्या केली?
नाही, कारण एकच आहे की राज्यातील बंजारा समाजाला STचं आरक्षण मिळावं या भूमिकेतून महाराष्ट्राचा बंजारा समाज 1.5 महिन्यापेक्षा अधिक काळापासून रस्त्यावर आहे. 55 अतिशय मोठे मोर्चे निघाले. जवळपास 60 लाख बंजारा समाज रस्त्यावर उतरला ST आरक्षणाच्या मागणीसाठी, परंतु सरकारने त्याची पाहिजे त्या पद्धतीने दखल घेतलेली नाही. ह्याची चीड आणि राग आणि एक उद्रेक आमचा जो तरुण आज आम्हा सर्वांना सोडून गेलेला आहे, तरुण प्रवीण बाबूराव जाधव, एक वय वर्षे 27, यांनी आज पहाटे केकतपांगरी येथील त्यांच्या शेतामध्ये आत्महत्या केलेली. ही अतिशय दुर्दैवी घटना बंजारा समाजात घडल्यामुळे आज राज्यातील बंजारा समाजावर शोककळा पसरलेली आहे आणि तेवढी चीड आणि उद्रेक महाराष्ट्र सरकारच्या संदर्भात या बंजारा समाजाच्या मनात निर्माण झालेला आहे.
तर आज आपण ठिय्या आंदोलन केलं, काय शासनाला आपण हे केलं, म्हणजे आव्हान काय केलं प्रशासनाला?
प्रशासनाला एकच सांगितलंय की बा, याच्या अगोदर जवळपास सहा आमच्या तरुणांनी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आत्महत्या केलेली आहे. मागणी एकच आहे, कारण एकच आहे की बंजारा समाजाला STचं आरक्षण मिळालं पाहिजे. आज आम्ही शासकीय रुग्णालयात आहोत. सरकारला आम्ही ठणकावून सांगितले, सरकारला जर प्रेमाची, माणुसकीची भाषा कळत नसेल तर आम्ही आज रस्ता रोको आंदोलन केला आणि त्या रस्ता रोको आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे आम्ही मागणी केलेली आहे, बंजारा समाजाला तातडीने ST आरक्षणाची घोषणा करावी आणि प्रवीण बाबूराव जाधव, आमचा तरुण, आज तो गेल्यानंतर त्याचं कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे. त्या कुटुंबाच्या सदस्याला आर्थिक मदत म्हणून 50 लाख रुपये द्यावेत अशी मागणी आम्ही सरकारकडे केलेली आहे. आणि त्यासाठी आम्ही एक मोठा ठिय्या आंदोलन, जवळपास 1 तास आम्ही रस्ता अडवला होता, सोलापूर आणि धुळे महामार्ग.
आता काय भूमिका घेतली आहे?
आता सरकारकडनं आम्हाला आश्वासन देण्यात आलेलं आहे. स्वतः तहसीलदार साहेब फोनवर बोलले, स्वतः फोनवर बोलले. त्यांनी सांगितलं की बा, तुमचा जे काही अहवाल आमच्याकडे येणार आहे, आमची तुमची मागणी, तर ती मागणी त्या पद्धतीने आम्ही सरकारपर्यंत पोहोचू आणि सरकारकडून जास्तीत जास्त मदत मिळवून देऊ. आणि STच्या बी आरक्षणाच्या संदर्भात आम्ही सरकारच्या कानावर तुमची मागणी अतिशय योग्य पद्धतीने मांडू, असं आश्वासन दिल्यामुळं आम्ही तूर्त आता PM होणार आहे. PM झाल्यानंतर अजून बी आमच्या मनामध्ये शंका आहे, उद्या तालुका आणि जिल्ह्याचं प्रशासन जर बदललं तर याला जबाबदार कोण आहे? म्हणून अंत्यविधी कधी करायचा आणि कुठे करायचा अजून आम्ही निश्चित केलेलं नाही.
समाज.